नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये आलेलं अपडेट आहे हे. nikal रखडला, वाढत्या अफवांमुळे विद्यार्थी हवालदिल, तात्काळ निकाल जाहीर करण्याची मागणी. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये हे अपडेट आलेलं आहे. किमान 2 ओळींचे तरी अपडेट द्या. MPSC उमेदवारांची आर्त हाक, nikal रखडला. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा होऊन 4 महिने झालेले आहेत, तरीही त्यांनी निकाल जाहीर केलेला नाही आणि वाढत्या अफवांमुळे उमेदवार हवालदिल झालेले आहेत. विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की तात्काळ निकाल जाहीर करण्यात यावा. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून गट क संवर्गातील 7510 पदांच्या भरतीसाठी परीक्षा घेण्यात आली आहे. मात्र मुख्य परीक्षेच्या 4 महिन्यानंतरही निकाल प्रलंबित असून वाढत्या अफवांमुळे उमेदवार अक्षरशः हवालदिल झाले आहेत. आयोगाने या संदर्भात निदान 2 ओळींचे तरी अपडेट द्यावे अशी भावना उमेदवार व्यक्त करत आहे. महाराष्ट्र गट क सेवा 2023ची भरती प्रक्रिया रखडली आहे. पूर्व परीक्षा होऊन वर्ष उलटले असून मुख्य परीक्षेलाही आता 4 महिने झालेले आहेत. मात्र अजूनही टंकलेखन चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी घोषित झालेली नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. रखडलेल्या भरतीविषयी उमेदवार दिवसेंदिवस हवालदिल होत आहे. आयोगाने निदान निकाल संदर्भात अपडेट द्यावे अशी मागणी उमेदवारांनी व्यक्त केलेली आहे. बाकी विभागाचे निकाल पण अजूनपर्यंत जाहीर झालेले नाहीत. बघा, जलसंपदा विभाग, अन्न व नागरी पुरवठा विभाग, नगर परिषद भरती 2023 तसेच जिल्हा परिषदचे काही विभागाचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन शेड्यूल पण रिलीज व्हायचे बाकी आहेत. राहिलेल्या परीक्षांचे निकाल आणि परीक्षांचे वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर करावेत. नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.